शहापूर तालुका मनसेच्या वतीने ॲडव्होकेट हेमलता विदे यांचा करण्यात आला सत्कार. ॲडव्होकेट हेमलता राजेश विदे यांची महाराष्ट्र राज्य मुंबई येथील कार्यालयामध्ये विधी अधिकारी अ श्रेणी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल आज सोमवार दिनांक 11 मार्च रोजी मनसे मध्यवर्ती कार्यालयात मनसेचे जिल्हा नेते संतोष शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी हेमलता विदे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चेरपोली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच राम भोईर, श्वेता पांडव, सविता गोणे, हरेश विशे, सुनील महाजन, शशी पुरमे, सचिन खिस्मतराव, सूरज म्हात्रे, केतन शिंदे आणि पत्रकार दिनेश कांबळे उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Thane जिल्ह्याचे मनसेचे नेते माननीय संतोष शिंदे यांच्या हस्ते आज माझा सत्कार करण्यात आला. त्यांच्या वतीने मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आज मला इथे बोलावलं आणि आज मान दिला, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते त्यांना.